तुम्ही बघा Shubham blog channel. Blog channel नवीन असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लागतात तर शेअर करा. मित्रांनो बघू शकतात आत्ताच एक आपल्या जशी पाऊस उघडल्यावर झाले, त्यानंतर बरीचशी बुरबुर झाली, त्यानंतर कांदे काहींचे अजून शेतकऱ्यांचे कांदे काढायचे राहिलेले. आता पाऊस अवकाळी आला त्यामुळे खूप काही ठिकाणी नुकसान झाले शेतकऱ्याचं. आता आपल्याला बघू शकतो तिकडं आता शिकतं सूर्य चालला नाही, दुपारी उन्हाचा वारा पण होते, ऊन पण पडत होतं, आभाळ पण येत होते. आता किती नुकसान झाले, काही शेतकऱ्यांचे कांदे काढायला आहे, काही शेतकऱ्यांचे फळबाग तुटायला आहे, काही टर टरबुजाचे खूप असं नुकसान होतं आता शेतकऱ्याचं. काय सरकार एक हमी भाव देत नाही एका मालालाही, शेतकऱ्यांनी कसं केलं पाहिजे मग? मित्रांनो त्यानंतर आपलं आता गठुडं बांधून झाले, त्यानंतर आपल्याला आता एकट्याला उचला लागणार आहे एवढं गठुडं. आता वातावरण म्हणजे पाऊस चालू झाला मित्रांनो, आज खूप असा पाऊस चालू झाला की शेतकऱ्याचे प्रचंड प्रमाणे नुकसान होऊ शकतं. बघू शकता त्यानंतर पाच वाजले, त्यानंतर आपण आलो इकडे आता गवत घेण्यासाठी. त्यानंतर बघू शकतो ते गंज करून ठेवलं आहे. त्यानंतर तिकडं आपलं थोडंसं गठुडं बांधलेलं आहे. बघू शकता आता आपल्या आता किती गेलं आहे ते मोकळं बघू शकता मित्रांनो. टिटी ओल्ड राहिली बघू शकता तिथं तिचे अंडे आहे इथं मोकळ्या रानामध्ये, त्यामुळे ती ओल्ड राहिलेली. त्यानंतर आपण हात लावल्यानंतर ती टिटी अंडा घेणार नाही. बघू शकता मागं खूप ओल्ड राहिली टिटी, तुम्हाला आवाज येत असेल बघू शकता तिकडे मागं फिरायले हे अंडे तिचे. त्यानंतर आपण बघितले बरं आपला पाय वगैरे पडला नाही त्याच्यावर, नाही तर तिने आता लशा दिल्या असत्या मला. आता एवढं गवत आपलं झालेलं आहे, आता आपण गठुडं बांधणार आहे. आता बघू शकता किती मोठं वेलं झालेलं आहे. त्यानंतर तिथं बघू शकता तिथं आपलं गठुडं आहे, तर तिथं आपल्याला बांधायचं आहे आणि एकट्याला उचलायचं आहे. एवढं गवत आपल्याला न्यावं लागणार आहे. आता आलेलं आत्ता घरी, त्यानंतर आपल्याला हातपाय वगैरे धुवायचे आहे, त्यानंतर आपल्याला फ्रेश व्हावं लागणार आहे. आता जनावर आता टाकून आलेलं आहे आता.